बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. महात्मा ज्योतिराव फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची सांगड घालून दोन्ही योजनांच्या माध्यमातून 5 लाखापर्यंत आता मोफत वैद्यकीय उपचार मिळणार आहेत. या योजनेत पांढऱ्या रेशन कार्डधारकांचा समावेश केला जाणार आहे. 1 जुलैपासून पांढऱ्या रेशन कार्डधारकांना या योजनेचा लाभ मिळेल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेतून दारिद्र्य रेषेखालील आणि केशरी रेशन कार्ड धारकांना 1.5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत वैद्यकीय उपचार मिळतात. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेची सांगड घालण्यात आली आहे. आयुष्यमान भारतचे 3,50,000 आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेचे 1.5 लाख असे 5 लाख रुपयांपर्यंतचे वैद्यकीय उपचार मिळणार आहेत. Kolhapur जिल्ह्यातील खाजगी 56 हॉस्पिटल आणि 9 सरकारी हॉस्पिटलमध्ये ही सुविधा उपलब्ध आहे. दोन्ही योजनांचा लाभ सध्याच्या घडीला कॅन्सरचे रुग्ण, डायलिसिसच्या रुग्णांना मिळतोय अशी माहिती महात्मा फुले योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर चेतन खाडे यांनी दिली. 31 मार्च रोजी संपलेल्या आर्थिक वर्षात Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 30,000 रुग्णांनी या योजनांचा लाभ घेतला. त्यापोटी सरकारी आणि खाजगी रुग्णालयांना 12 कोटी रुपये मिळालेत. त्यानंतर पांढऱ्या रेशन कार्डधारकांना या दोन्ही योजनांचा लाभ मिळेल अशी घोषणा आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी केली. मात्र त्या संदर्भात पुढे काहीच हालचाली झाल्या नाहीत. त्यामुळे पांढऱ्या रेशन कार्ड धारकातून नाराजी उमटत होती. लाभ द्यायचा नव्हता तर घोषणा कशाला केली असा सूर जनतेतून उमटत होता. त्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली असून 1 जुलैपासून याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. त्यासाठी पांढऱ्या रेशन कार्ड आणि संबंधितांचं आधार कार्ड लिंकिंग करणं आवश्यक आहे. राज्याच्या अन्न नागरी पुरवठा विभागानं संबंधित यंत्रणेला तशा सूचना दिल्या आहेत. लिंकिंगचं काम पूर्ण झाल्यानंतरच पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना ही योजना लागू होईल.